रत्न वार्ताहर न्यूज 24 तास, संपादक संतोष सिंग चौहान. प्रथमतः जी घटना झाली, शुक्रवारी जी घटना झाली, आमच्यासोबत आहे माने ताई, तर सविस्तर त्यांच्यापाशी जाणून घेऊया कशी काय झाली घटना, त्यांच्या मुली सोबत जी घटना झालेली आहे त्या संदर्भात जाणून घेऊया. माने ताई काय म्हणतात ते काय नाही, तर आपण जाणून घेऊया मानेताईकडून.
नमस्ते साहेब. माझी मुलगी आहे ना, मला बुधवारी 5 वाजता भेटायला आली होती. 5 वाजता भेटायला आली होती तर ती पिवळ्या साडीवर होती. मग इथल्या बाया म्हणल्या, अगं तू एवढी छान दिसायला लागली, नजर लागल तुला, एवढं बोलल्या. मग मला सकाळी आहे ना, शुक्रवारी सकाळी मला असा फोन येतोय की आहे ना, नोबेलला तिला ॲडमिट केली, ती असं निधन झालं म्हणून तिचं सांगतेत. मग मी म्हणलं, माझी पोरगी तर मला बुधवारी भेटली, चांगली होती, एवढी सुंदर दिसायला माझी पोरगी. आणि दीपक भगतनी आणि सूरज गंगेकरनी माझ्या पोरीला आहे ना जीव मारलेले आहे. त्यांनी दोघांनीच मारलेले माझ्या पोरीला. आणि आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये मी गेले तर पोलीस म्हणतात की गोळ्यांमुळं तिचं निधन झालेलं आहे. पण गोळ्यांमुळं निधन जर झालं असतं तर माझी पोरगी आहे ना अशी सुजली फुगली नसती. माझ्या पोरीला आहे ना त्यांनी दोघांनी सुपारी घेऊन माझ्या पोरीला मारण्यात आलेलं आहे. माझ्या पोरीला न्याय भेटला पाहिजे, योग्य ती न्याय भेटला पाहिजे.
आता आपण पोलिसांचा आपल्याला काय प्रतिसाद आलेला आहे ज्या वेळेस आपण पोलीस चौकीमध्ये गेलते तर?
पोलीस म्हणतात की या तुम्ही निवांत आणि तुमचं काय असेल ते आम्ही कंप्लेंट घेतो. पण आमचं असं म्हणणं आहे की तिने गोळ्या खाऊनच असं झालेलं आहे. मग त्यांनी ती आरोपी अटकच केले नाही तर आरोपी फिरते, तर मग आरोपी काय करणार की इकडं तिकडं जाऊन आहे ना सेटलमेंट करून ती विषय दाबल्या जाणार आहे, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे.